नाश्त्यासाठी काहीतरी झटपट आणि काहीतरी वेगळं पौष्टिक बनवायचं झालं तर अशी ही वडा चटणी नक्की ट्राय करा, ज्याला तुम्ही महाराष्ट्रीयन वडा चटणीसुद्धा म्हणू शकता. जे बाहेरून अगदी कुरकुरीत आहे, आतून छान सॉफ्ट जाळीदार आहे. मुलांच्या डब्यासाठी, प्रवासासाठी नेऊ शकता. दोन दिवस अगदी व्यवस्थित राहतात. हे वडे नुसतेच खायला सुद्धा खूप छान लागतात. तर रेसिपी प्रत्येकाला कळेल अशा साध्या, सोप्या, सरळ, कमी साहित्यात शेअर केलेली आहे. शिवाय भरपूर टिप्ससुद्धा दिलेले आहे. योग्य वाटी कपाचं किंवा ग्रामचं प्रमाण देऊन रेसिपी दिल्यामुळे अजिबात चुकणार नाही. तर संपूर्ण बघा, जर आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. रेसिपीची सुरुवात कुरकुरीत वड्यापासून करूया. तर त्यासाठी मेजरिंग कपने बरोबर एक कप किंवा दोनशे ग्रॅम प्रमाणात मुगाची डाळ स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि दहा पंधरा मिनिटासाठी साध्या पाण्यामध्ये भिजत घातलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर रात्रभर सुद्धा ही डाळ भिजत ठेवू शकता, म्हणजे सकाळी तुम्हाला असे छान गरमागरम कुरकुरीत वडे काढता येतील. आता दहा पंधरा मिनिटं जी काही डाळ भिजते त्यानंतर यातलं सगळं एक्स्ट्रा जास्तीचं पाणी आपण काढून घेतलेलं आहे आणि यातली फक्त मूठभर किंवा दोन ते तीन चमचे भिजवलेली डाळ एका वेगळ्या वाटीमध्ये काढून घेतलेली आहे आणि उरलेली सगळी डाळ आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. आता यातच एक दोन ते तीन हिरव्या मिरच्यांचे तुकडे घेतलेले आहे. हिरवी मिरची आवडीनुसार कमी अधिक करू शकता. लहान बाळांसाठी करताय तर कमी घाला, तुमच्यासाठी करताय तर जास्त घाला. इथे आपण एक दोन इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहे. एक तीन ते चार लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. सोबतच आठ ते दहा कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घेतलेली आहे. आता हे तुम्ही वरून घातलं की मुलं काढून टाकतात, म्हणून असं हे वाटणाबरोबर आपल्याला घालायचं आहे. आता ही सगळी जिन्नस अजिबात पाण्याचा उपयोग न करता चालू बंद चालू बंद करत असं हे छान बारीक असं वाटून घेतलेलं आहे. पाटा वरवंट्यावर करत असाल तर थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे छान बारीक करून घ्यायचं आहे. असं हे रवाळ जसं आपण मूग डाळीच्या भजीसाठी कसं पीठ करतो अगदी तशीच रवाळ दाणेदार आपल्याला वाटून घ्यायचं आहे, पण एक थेंबही पाण्याचा उपयोग करायचा नाही, इतकं लक्षात ठेवायचं आहे. आता मूठभर भिजवलेली डाळ सुरुवातीला वाटीमध्ये काढून ठेवलेली होती ती सगळी घातलेली आहे. एक मध्यम आकाराचा कांदा आपण बारीक चिरून घेतलेला आहे. सेम कपने पाव कप आपण इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली. तुम्ही पालक जरी मूठभर चिरून घातला तरी सुद्धा चालू शकेल. एक चमचाभर धने जिरे पूड घेतलेली आहे. पावडर नसेल तर जेव्हा डाळ वाटता तेव्हा चमचाभर धने, अर्धा चमचा जिरं त्यामध्ये घालून वाटू शकता. पाव चमचा आपण इथे हिंग घेतलं आहे आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. आता आपण ही घातलेली सगळी जिन्नस तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. आता घातलेले सगळे जिन्नस आपण डाळीमध्ये छान एकजीव करून घेतलेलं आहे. आता याला बाइंडिंगसाठी सेम कपने बरोबर पाव कप तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. नॉर्मली भाकरीसाठी आपण जे पीठ आणतो ते घेतलेलं आहे. तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर एक कप भर पोहे असा जाड ते मिक्सरला बारीक पूड करून तुम्ही यामध्ये वापरू शकता किंवा ज्वारीचं पीठ तुम्ही पाव कप किंवा अर्धा कप वापरला तरी सुद्धा चालू शकेल किंवा तुमच्याकडे कॉर्नफ्लोअर असेल ते पर्याय म्हणून तुम्ही यामध्ये वापरू शकता. तुमच्याकडे जे उपलब्ध साहित्य आहे त्यामध्येच तुम्हाला हे वडे करून घ्यायचं आहे.
आता हे पीठ घातल्यामुळे वडे छान कुरकुरीत होतात, शिवाय डाळीला छान बाइंडिंग मिळतं. डाळ भिजवताना जे काही पाणी वापरलं तेच पाणी वापरायचं आहे, वेगळं नंतर आपल्याला इथे अजिबात एक थेंबही पाण्याचा उपयोग करायचा नाही. आता हे पीठ आपण छान असा गोळा करून घेतलेला आहे. याची अशी छान गोळी झाली की पीठ आपलं परफेक्ट झालेलं आहे असं समजावं. तुमचं होत नसेल तर थोडं आणखीन तुम्ही इथे पीठ वाढवू शकता. असं पीठ झालं की पटकन आपण असे वडे करायला घेणार आहोत. वडे एक तर तुम्ही शॅलो फ्राय तव्यावर थोडंसं तेल घालून करू शकता किंवा डीप फ्राय या पद्धतीने करू शकता. त्यासाठी कढईमध्ये आपण तेल गरम करत ठेवलेलं आहे. वडे थापण्यापूर्वी हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचे, जेणेकरून पीठ हाताला चिटकू नये. आता तुम्हाला जसा गोळा छोटा मोठा लागतो, जसा वडा लागतो त्यानुसार गोळा घ्यायचा आहे. आपण मोठ्या लिंबाच्या आकाराएवढा गोळा घेऊन दोन हाताच्या मध्यभागी छान चपटा करून घेतलेला आहे. दोन हाताच्या मध्यभागी वडा जितका तुम्ही चपटा करून घ्याल तितका तो कमी तेलकट होईल, छान कुरकुरीत होईल आणि कमीत कमी तेलामध्ये चांगला तो वडा तळला जाईल. म्हणून शक्यतो असे हे छान पातळ वडे आपल्याला थापून घ्यायचे आहे. हँडल करणंसुद्धा अगदी सोयीस्कर आहे. किंवा तेल तापण्याआधी असे हे छोटे छोटे वडे करून ठेवायचे, हाताला थोडंसं तेल तूप लावून नंतर वडे थापत थापत तुम्हाला तेलामध्ये सोडता येईल, म्हणजे खूप जास्त घाईसुद्धा होणार नाही. तुम्हाला जी पद्धत आवडेल त्या पद्धतीने तुम्ही वडे तेलामध्ये सोडू शकता. आता वडे तळण्यासाठी मोठ्या आचेवर चांगलं कडकडीत धूर येईपर्यंत आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे आणि वडे घालताना अजिबात घाई करायची नाही, जसं जमेल तसं हळूहळू आपल्याला हे वडे घालायचे आहे. आता वडे मोठ्या आचेवर सुरुवातीला एक दीड मिनिटात तुम्ही बघू शकता, जर तुमचे वडे हलके झाले असतील, पोकळ झाले असतील आतून, तर असे हे तेलावर तरंगू लागतात. आपले वडे असे तेलावर छान तरंगू लागलेले आहे. आता बाजू उलटून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने मध्यम आचेवर एक तीन ते चार मिनिटं म्हणजे साधारणतः एक पाच सहा मिनिटं आपण दोन्ही बाजूने छान कुरकुरीत सोनेरी रंगावर तळून घेतलेले आहेत. तर एकदम हलके फुलके, कमी तेलकट, खुसखुशीत, कुरकुरीत आणि अगदी मस्त चवीचे पौष्टिक डाळ वडे किंवा हे मूग डाळीचे कुरकुरीत वडे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तर सांगितलेल्या सगळ्या टिप्स योग्य प्रमाण घेऊन असे हे हलके फुलके, कमी तेलकट, खुसखुशीत, कुरकुरीत वडे तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. आता वडे झालेले आहेत. पटकन नारळाची चटणी कशी बनवायची त्याची थोडक्यात रेसिपी सांगते. त्यासाठी अर्धा कप ओल्या नारळाची कापं, अर्धा कप भाजलेली डाळवं घेऊ शकता किंवा शेंगदाणे तुम्ही वापरू शकता. एक हिरवी मिरची, दोन लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा, एक थोडंसं चिंच घेतलेलं आहे, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, गरजेपुरतं पाणी घालून चटणी छान बारीक फिरवून घेतलेली आहे. जर फोडणी करायची असेल त्यासाठी फोडणी पात्रात चमचाभर तेल छान कडकडीत गरम करून घेतलंय. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, पाच सहा कढीपत्त्याची पानं, चिमूटभर हिंग घालून चांगली फोडणी आपल्याला चटणीवर घालायची. तशी ही चटणीसुद्धा आपली खाण्यासाठी तयार आहे. यामध्ये शेंगदाणा घातल्यामुळे चटणी वड्यांबरोबर खाण्यासाठी अगदी मस्त लागते. तसे या चटणीबरोबर तुम्ही घरी खाणार असाल तर करू शकता. जर प्रवासाला देताय किंवा मुलांच्या डब्याला देताय तर पाणी न घालता चटणी तुम्हाला फिरवून घ्यायची किंवा नुसतेच वडे खायला सुद्धा अगदी छान लागतात.
आणि आपण घेतलेला एक कप कच्ची डाळ भिजवल्यानंतर साधारणतः दीड कप होते आणि बाकीचे जिन्नस म्हणजे या साधारणतः एक पंधरा वडे आपले मोठ्या आकाराचे तयार होतात. बाहेरून एकदम कुरकुरीत आहे, कमी तेलकट आहे, खूप जसं कुरकुरीत झालेले आहेत आणि आतून छान सॉफ्ट आहे. अजिबात कच्चे वडे आपल्या इथे राहिलेले नाही. तर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. आपल्या रेसिपीज तुम्ही कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे आपलं cooking ticket marathi लवकरच एक मिलियन सबस्क्रायबर्सचा टप्पा पार करतो, तर त्यासाठी सगळ्यांचे मनापासून आभार. पर्यंत रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.